पलूस तालुक्यातील आमणापूरच्या जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा नंबर एक मध्ये आदर्श मातांचा सत्कार करण्यात आला आहे. पलूस तालुक्यातील आमणापूरच्या जिल्हा परिषद मराठी मुलांच्या शाळेत संक्रांतीनिमित्त पालकांचा हळदी कुंकू कार्यक्रम तसेच आदर्श मातांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. यामध्ये नृत्य शिक्षक शशिकांत राडे यांच्या मातोश्री सौ सुनंदा भगवान राडे तसेच साहित्यिक संदीप नाजरे यांच्या मातोश्री सौ विजया हरी नाजरे यांना आदर्श माता म्हणून गौरवण्यात आले. यावेळी आदर्श मातांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपला पाल्य चुकत असल्यास त्याला कधीच पाठीशी घालू नका, त्याचा अभ्यास, मित्रपरिवार, शिस्त, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा या गोष्टींकडे बारकाव्याने लक्ष द्यावे असे आवाहन पालकांना केले. या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ अरुणा शिंदे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या.
नात्यानं दोन महिलांची आम्ही निवड केलेली आहे की ज्यांची मुलं आता एका उच्च पदावर आहेत किंवा गावामध्ये त्यांचं चांगलं नावलौकिक आहे, अशा दोन मातांची आम्ही निवड केलेली आहे. त्यामध्ये प्रथमतः.